सध्या निवडणूक निकालानंतर लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या अर्जांची छाननी होणार असून अपात्र महिलांचे अर्ज बाद होतील अशी भूमिका सरकारने घेतली असल्याचे समजते. तसेच तक्रार आलेल्या अर्जांची नव्याने छाननी केली जाईल. अर्जात काही त्रुटी, तफावत आढळल्यास तसेच नियमात बसत नसलेले अर्ज बाद केले जातील असेही सांगण्यात येत आहे. आता या सर्व गोष्टींवर राज्याच्या माजी महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. सध्या तरी अर्जांच्या छाननीबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. सध्या मी त्या विभागाचे मंत्री नाही, मात्र मी जेव्हा मंत्री होते त्यावेळी असा कोणताही निर्णय घेतलेला नाही. जे लाभार्थी आहेत त्यांना योग्य पद्धतीने पैसे देताना याआधीच अर्जांची छाननी करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महिलांच्या निकषात बसत नसूनही प्रति महिना 1,500 रुपये लाभ दिला जात आहे अशा तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे तक्रार आलेल्या अर्जांची नव्याने छाननी केली जाणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.